मी ऐकलं होतं बाया शिव्या देत नाहीत, मी ऐकलं होतं बाया अश्लील बोलत नाहीत, पण मी पूर्णपणे गलत होतो. आज आपण अशा बाईला बघणार आहोत, तिच्या व्हिडिओमध्ये बोलणं कमी आणि शिव्या जास्त आहेत. तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं जगामध्ये सर्वात जास्त शिव्या देणारी बाई, तर काचकन हिचा फोटो येईल. तर मित्रांनो, टाइम लई महत्त्वाचा आहे, चला तिला एकदा कात्रीमध्ये घेऊ.
लड़की की ऐसी कौन सी चीज है जो काली रहती है? लंड.
यांना एवढा अनुभव आहे, ह्यांनी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांचे बघलेले आहेत. ह्यांच्या म्हणण्यानुसार मुलांचं हे काळा असतं. अरे चांडाळांनो, काही मुलांची तोंड पण काळे असतात आणि ह्यांना संडाससाठी त्रास होत असल्यास हे असं करतात.
बाई.
रात में दो चीज मिलती है, एक है भूत, एक है चूत. बाई.
बचपन से लेके बूढ़ा होने तक इसने भूत के साथ कुश्ती खेली है. भूत का ठीक है, लेकिन तू चूत का क्या करेगी? कैचीला कैची लावायची का? तुम्हाला सांगतो, कलयुगामध्ये हिच्यासारख्या बाया येणार असतील तर कलयुग येण्याच्या अगोदरच पृथ्वी नष्ट झाली पाहिजे.
नवा नवा ड्राइवर गाड़ी कम चलाता है और हॉर्न ज्यादा बजाता है. बाई.
हे काय आहे? असे हॉर्न कोण वाजित आहे? आणि गाडी सेकंड हँड असल्यास जास्त हॉर्नच दाबल ना, नाहीतर गाडी डायरेक्ट खड्ड्यात जाईल. आणि नवीन ड्रायव्हरला कमी नको समजू, गाडी पलटी पण मारू शकतात.
आले बघा रॉयल काशीबाई मुंबईला. बाई.
मग आम्ही काय करावं? साडी घालून नाचाव का गावन घालून नाचाव? आणि जे तुझ्या व्हिडिओमध्ये हाकतेस ते मुंबईमध्ये नको हागो, महानगरपालिकेवाले आले तर गाडीत टाकून समुद्रामध्ये नेऊन टाकतील.
माय, काय झालंय ग?
काय सांगू माय, मला म्या नवऱ्यानं रातभर ठोकलंय. का अगं ठोकलंय, माय मारलंय ग पाला.
ह्या डोक्यात गोळी घाली का तरी सांगतीस मग माय.
आणि तू काय माय काही समजतीस अगं, गलत फॅमिली पाळ.
काळ्या खोबऱ्याची.
दुसऱ्या बायांचे नवरे त्यांना बोर होऊ लागल्यास रोमॅन्टिक ठिकाणी फिरायला नेतात आणि ह्यांचे नवरे दहा बाय दहाच्या रूममध्ये ठोकतात, मारतात. हो, काही पण समजता तुम्ही. ह्या बायांनी माणुसकीच्या सगळ्या हद्दी पार केलेल्या आहेत. एक बाई लाईक फॉलोअरसाठी एवढी खाली जाऊ शकते का यार?
काय एखादं गाणं म्हण बरं.
काय उतानी पडीस ग, तुला रवाया लागलं. काय पडीस उतानी ग, तुला रवाया लागलं. धर दाबून हातानी ग, पोरग वडाया लागलं. धर दाबून हातानी ग, पोरग वडाया लागलं.
खैर यार, ह्यांना ना म्हणायला येतात गाणे, ह्यांना ना काढता येतात व्हिडिओ, ह्यांना देता येतात त्या म्हणजे शिव्या आणि करता येतो चुत्यापा. हे बघ बाई, तुझे व्हिडिओ खूप छान आहेत, फक्त व्हिडिओ अपलोड करते वेळेस नेट बंद करून अपलोड करत जा.
सपोर्ट करना, ठीक है, अपनी भाभी है, ठीक है।
आता सोशल मीडियावर फेमस व्हायचा असेल तर कॅमेरा चालू करा आणि कॅमेऱ्याच्या पुढं ढुंगण धुवा. बघा यार, ह्या बाईंनी कॅमेऱ्याच्या पुढं ढुंगण धुतली आणि मिलियनमध्ये व्ह्यूज घेऊन गेली. मी सांगतो, अशा बाया व्ह्यूजसाठी भर चौकामध्ये भोंगळ्या नाचतील. हे देवा, कसलं कलयुग चालू आहे रे बाबा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. तर बाय.